नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाचही महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर केला आणि संबंधित योजनेचे पैसे हे संबंधित विभागाकडे वर्ग केले. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंडरखाली येणारी योजना आहे. सामाजिक न्याय व विशेष जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे येतात. राज्य सरकारच्या माध्यमातून हे सर्व पैसे म्हणजे 410 कोटी इतके पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारकडून तो निधी संबंधित विभागाकडे देण्यात आला. परंतु मित्रांनो, राज्य सरकारनेच या विभागातील हा पैसा लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केला. बघा, काय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला समजत असेल की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुम्हाला का मिळत नाही. तुमची DBT clear आहे, KYC clear आहे, संबंधित कागदपत्र तुमचे तहसील कार्यालयामध्ये तुम्ही जमा केलेले आहेत, सर्व काही गोष्टी क्लिअर असून सुद्धा तुम्हाला हे पैसे का मिळत नाही. विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबवरती तुम्हाला अशी माहिती मिळते की तुम्ही DBT active करा, KYC करा, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, तुमचे पैसे हे लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला वाटप करण्यासाठी, तुम्हाला देण्यासाठी पैसेच राहिलेले नाहीत. सामाजिक न्याय विभागाचे सर्व पैसे हे लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आलेले आहे आणि या संदर्भात अधिकृत माहिती राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ते नेमके काय म्हणाले हे आता आपण समजून घेऊया.
माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाही आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतोय. तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाही. तुम्ही आता म्हणाल की याच्यातले पैसे काढले, आम्ही अशा दलित भगिनींना पैसे दिले, असं म्हणता येत नाही. परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर सामाजिक न्याय विशेष विभागाच्या जेवढ्याही योजना आहेत, सामाजिक न्यायासंदर्भात जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे सुमारे 425 कोटी, 410 कोटी इतकी रक्कम लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात कोणत्याही प्रकारचा नियम नाहीये. एखाद्या विभागाचे जे पैसे असतील ते पैसे वेगळ्या विभागाला किंवा वेगळ्या योजनेला वापरणं असा कुठेही नियम नाहीये, असं सुद्धा मंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु यावरती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी असं म्हटलं की हा जो निर्णय आहे हा कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे, त्यामुळे हा निधी का वर्ग करण्यात आलेला आहे याविषयी मी चौकशी करणार किंवा हा निर्णय मी स्वतः घेतलेला नाहीये, हा निर्णय सर्व मंत्र्यांनी एकत्र बसून घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, हा निर्णय जर एकत्र बसून घेतला तर हा निर्णय कितपत योग्य आहे? लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी महत्त्वाची आहे हे तितकंच खरं असताना संजय गांधी निराधार अनुदान योजना ही तितकीच महत्त्वाची नाही का? एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची व्यथा काय आहे हे तुम्ही ग्राउंड लेवलला जेव्हा तुम्ही जाणार, त्यांचं म्हणणं ऐकणार, त्यावेळेस तुम्हाला कळणार की खऱ्या अर्थाने संजय गांधी निराधार अनुदान योजना किती महत्त्वाची आहे, लाडकी बहीण योजना ही किती महत्त्वाची आहे आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना किती महत्त्वाची आहे याचा जर आपण विचार केला तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे पार्ट आहे हे नक्कीच वरती असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावरती त्यांचं उदरनिर्वाह भागला जातो किंवा त्या पैशांचं त्यांना काहीतरी करता येतं. जर पैसे मिळाले नाही तर त्यांना स्वतःचं पोटसुद्धा भरता येणार नाही, एवढी दयनीय अवस्था संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांची आहे. पण असे जर पैसे तुम्ही जर वेगळ्या योजनेसाठी वापरले जात असेल तर हे चुकीचं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही प्रत्येक महिन्याला वन क्लिकमध्ये तुम्ही जर देताय तर हा पैसा संजय गांधी निराधार अनुदानाचा असेल तर त्यांना तो रिटर्न केला पाहिजे. यासाठी सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. येणाऱ्या 12 तारखेपर्यंत आपल्याला ही संधी आहे, कारण 12 तारखेपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट किंवा ड्रीम कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्या कार्यक्रम कोणता आहे याविषयी मी सविस्तर माहिती किंवा सविस्तर व्हिडिओ बनवलेली आहे. या 12 दिवसामध्ये किंवा 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, संबंधित योजना संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, निधी पोहोचला पाहिजे. असा हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मग आपल्याला या 12 तारखेपर्यंत हे पैसे कोणत्याही शर्तीवरती, कोणत्याही अटीपर्यंत हे मिळायला पाहिजे, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. जर समजा तुम्ही एकत्र आले नाही तर मात्र काहीच होणार नाहीये. एकत्र येऊन पत्रव्यवहार केला पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजे, आंदोलनं केली पाहिजे, तरच तुमचे हे पैसे या ठिकाणी तुम्हाला रिटर्न मिळतील, अन्यथा हे पैसे तुम्हाला रिटर्न मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सामाजिक न्याय विशेष विभागाचे जे पैसे आहेत, सामाजिक न्याय विभागाचे जे पैसे आहेत, हे पैसे वेगळ्या योजनेसाठी वापरल्या जात आहेत. हे पैसे वेगळ्या ठिकाणी वापरण्याचा कोणत्याही प्रकारचा नियम नाही, हे अनधिकृतपणे या ठिकाणी केलं जात आहे. परंतु संजय शिरसाट साहेब यांनी हा जो आवाज उठवलेला आहे ते मुख्यमंत्री यांच्याशी बोलणार आहेत आणि आपण सुद्धा संजय शिरसाट साहेब यांना एक मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कारण मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाच्या जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व योजना बाजूला जातील, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे मिळणार नाही. हे पैसे तुम्हाला मिळण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन जो आपल्यासाठी लढतोय, हक्कासाठी भांडतोय, त्याच्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे.
दिव्यांग बांधवांसाठी बच्चू कडू साहेब आवाज उठवत आहेत, त्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचा उद्देश आहे की तुमचे हे पैसे लेट होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे पैसे तुमचे वेगळ्या योजनेसाठी वापरले गेलेले आहेत, ते लवकरच तुमच्यासाठी वापरले जावे यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आपण सुद्धा सरकार दरबारी विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत, पत्रव्यवहार करणार आहोत की हे पैसे संजय गांधी निराधाराचे असेल किंवा सामाजिक न्याय विभागाच्या जेवढ्याही योजना आहेत त्यांचे असतील तर त्यांना परत करा. कारण मित्रांनो, ज्या योजना महत्त्वाच्या आहेत त्यांना निधी मिळाला पाहिजे, हे सर्वांना माहीत असून सुद्धा असं काय होत नाही. हे व्हावं यासाठी प्रयत्न करूया. महत्त्वाची व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व सामाजिक न्याय विभागाच्या जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.